नमस्कार मित्रांनो, aapala konkani manus या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. मित्रांनो, आज मी निघालो आहे रांगणागडावर आणि माझ्यासोबत हे पाहू शकता माझ्या गावातील काही मित्र आहेत आणि आता आम्ही रांगणागडावर निघालो आहोत.
तर मित्रांनो, फायनली आपण आता रांगणागडाच्या पायथ्याखाली खाली पोहोचलेलो आहोत. तर आता बघूया, आता थोड्याच वेळाने आम्ही आता गड चढायला सुरुवात करणार आहोत. काळोख देखील आता पडत आलेला आहे, अजून दोघे मागे आहेत, बघूया त्यांची वाट बघतो. चला तर मग आमच्यासोबत रांगणागडावर.
फायनली गडावर आपण चाललेलो आहोत. चला लवकर लवकर.
चल <laughs> मजा घेऊ, माणूस मजबूत होय मरे.
ह्या माझ्याकडे दिलेला असा.
आणि खरं म्हणजे मी आज पहिल्यांदा रांगणागडावर जात आहे, <laughs> त्यामुळे गड कसा आहे हे मला देखील माहीत नाही. आता तिथे गेल्यावरच बघायला मिळणार आहे गड कसा आहे. आणि हे बघा, बसण्यासाठी बाकड्याची देखील व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. चलले तर पहिले आता पहिलो ह्या स्टॉप घेतला. जमलं रे परब.
हो रे, ते तुका घेतो आमका आमका समाधान नाही.
हे बघा, खास गुजरातमधून माणूस आलेला आहे रांगणागड बघण्यासाठी. मित्रांनो बघू शकतास घामाच्या धारा कशा वाहत आहेत.
काय
होय हिरत.
नाही जनावर होता 2-3 वर्ष आता खालते गेला म्हणून वांग वाय थांबव का.
मित्रांनो समोर बघू शकता हा रांगणागड. जवळपास आम्ही आता रांगणागडाच्या जवळपास आलेलो आहोत.
तरी बसलो मग आता आम्ही दुःखत असतो.
हा आमचा मित्र संकेत परब, त्याला चालायची अशी सवय नसल्यामुळे बिचारा खूप थकला आहे.
पाणी पाणी आता गेलो ना, पाणी गेलो आला माय मोऱ्या देऊ घेतात.
मित्रांनो आता आपण फायनली रांगणागडावर पोहोचलो आहोत. समोर बघू शकता हा ध्वज, भगवा ध्वज तुम्ही बघू शकता फडकताना. रांगणागडावर पोहोचलेलो आहोत. बघू शकता वारा कसा मस्त थंडगार वारा सुटलेला आहे. संध्याकाळ झालेली आहे, काळोख पण ते बघू शकता पडलेला आहे.
गाडी सुद्धा करू ना.
मित्रांनो, बरोबर 6 वाजता आम्ही गड चढायला सुरुवात केली होती आणि आता 7 वाजले आहेत. बरोबर 1 तास आम्हाला हा गड चढण्यासाठी लागला. तर अंधार देखील पडत आलेला आहे.
मित्रांनो, आता आपण रांगणाई देवीच्या मंदिरात पोहोचलेलो आहोत.
होतात घालतो.
ही रांगणाई देवीची सुंदर मूर्ती तुम्ही पाहू शकता. त्याच्या आजूबाजूला देखील अनेक देवतांच्या मूर्ती आहेत, परंतु त्यांची नावं काही मला माहीत नाही, कारण मी आज पहिल्यांदाच गडावर येतोय. आणि सुंदर नक्षीकाम देखील तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मंदिरात.
कमी आले.
हो, वावगुयो.
मित्रांनो, आता अंधार पडल्यामुळे जेवण बनवण्याची सुरुवात झालेली आहे बघा.
पैसे आणतो.
चला चला उतरा.
ये तरी पुढे.
ये पाठी होता आम्हाला
हाय फ्रेंड, चला म्हणून बेगीन नाही येऊ गाव. त्याची बाटली भर, बाटली भर.
पाण्याचा कलर मेल्या रसना सारखो दिसता.
रत्ना.
हा, हे लाईट.
दुसऱ्याचा आता.
बंद कर. हा हा.
हे खूप खैसून आणलास रे?
हे खूप स्पेशल मागवलेले आहेत लांब.
<laughs>
ते सहजासहजी भेटत नाही, बुकिंग करायला लागतं.
होय काय?
अपॉइंटमेंट घ्यायला लागतं यांची.
ऑर्डर मोठी असतात, खूप असतात.
हा, खूप. अरे बाहेर बाहेर आमचे हे चालू असतं.
पण जोरदार वारा सुटलेला आहे आणि पाऊस पण तिकडे कोल्हापूरमध्ये बहुतेक जोरदार सुरू आहे. वाऱ्यामुळे बघा कशी आग
जेवणाला त्रास होतोय.
तर मित्रांनो, तळ्यावर जोरदार पाऊस इल्यामुळे आमका सगळा बचक्या गुंडाळून <laughs> देवळाकडे येवचा लागला.
बोलत नाही का?
होय ना. हे बघा, झोपले होत.
आणि मित्रांनो, गडावर आता सकाळी 6 वाजले आहेत आणि हा बंटी पाहू शकता, त्याला सकाळीच कामावर जायचं असल्यामुळे तो आम्हाला गडावर सोडून एकटाच घरी जाण्यासाठी निघाला.
मित्रांनो, रांगणाई देवीच्या मंदिरासभोवतालचा हा परिसर आपण पाहू शकता. हे दीपमाळा देखील पाहू शकता. तसेच मंदिराच्या समोर ही विहीर आहे, परंतु सध्या ती आटलेली आहे. आणि तो पाहू शकता. तसेच रांगणाई देवीच्या मंदिराला लागूनच हे हनुमान मंदिर आहे. या ठिकाणी हनुमंताची भली मोठी पाषाण मूर्ती आपण पाहू शकता. आणि हा रांगणागडाचा नकाशा आहे, ज्याच्या आधारे तुम्ही संपूर्ण गडावर फिरू शकता.
काल रात्री आम्हाला या ठिकाणी यायला खूप उशीर झाल्यामुळे काही शूट करता आलं नाही. तर आता सकाळी उजाडलेलं आहे आणि आम्ही सगळे आता झोपून उठलो आहोत. तर आता बघूया काय काय या परिसरात आहे ते सर्व तुम्हाला दाखवण्याचा एक प्रयत्न करणार आहे. चला तर आमच्यासोबत सब रांगणागडाची सैर करूया.
मित्र, आता आपण चाललो आहे जेवण करायला.
मित्रांनो, गडावरील हे तलाव पाहू शकता. तलावात अजूनही मोठ्या प्रमाणात पाणी आहे आणि या तलावाच्या बाजूलाच हे महादेवाचं मंदिर आहे, पाहू शकता आपण.
साखरा, मिठा, पावडरा.
होय मा.
तर मित्रांनो, चायची ग्लास ऐनवेळी विसरून नेल्यामुळे का खरं रात्री गडबडीत टाकल्याने काय आठवणार नाही. त्याच्यामुळे हे बघा, या द्रोणमध्ये आज चाय पिऊची वेळ इलेली आमच्या.
तुझ्यामुळे इल्ली आधी.
जुन्या तुका बिस्किट.
हो गया.
ओके, तुका घे.
हे बाबा नु झाला काय ना नाश्त्याचा? गाय वाट बघता.
गाय ती जाय पण तुझी पाच सोडूची नाही.
ते हेच काय ना यार.
आणि हे पाहू शकता तुम्ही, आता आम्ही जरा नाश्त्याची तयारी सुरू आहे.
तर रात्री गडावर आम्हाला जास्त काही फिरता आलं नाही काळोख पडल्यामुळे. तर आता जरा गड फिरायचा आहे, त्यामुळे कसा नाश्ता करून जरा पोट <laughs> काय रे फुल करून सर्व काही फिरायचं आहे आणि मग आम्ही घरी जाण्यासाठी निघणार आहोत.
फुल करायचं आहे.
फोडणीतो भात पोटभर खा, पत्रावर आहे ना. तर मित्रांनो, आता आम्ही गड फिरण्यासाठी जात आहोत. बघूया गडावर काय काय पाहायला मिळते ते. काल रात्र झाल्यामुळे जेवण करण्यातच वेळ गेला आणि फिरता आलं नाही आणि काय आजूबाजूला काय आहे गडावरती बघता आलं नाही. तर बघूया आता, चला मग तुमच्यासोबत. मित्रांनो, हा कुडाळ तालुका तुम्ही बघू शकता आणि ही बघा इथून खोल दरी पाहू शकता. ही
जरा फूट खालती
हजारो फूट खोल अशी ही दरी. मित्रांनो, हे तटबंदी पाहू शकता, बरीचशी तटबंदी कोसळलेली आहे. आणि हा गडाचा दरवाजा बरे भारीच ना.
हा, इतके लवकर म्हणजे डिझाईन बिझाईन.
हा, हे बघ, तुम्ही म्हटलं गेलात तुम्ही.
नाही चल ना.
मित्रांनो, दरवाजातून प्रवेश करताच समोर आपल्याला या दोन तोफा ठेवलेल्या पाहायला मिळतात. मित्रांनो, हा ऐतिहासिक निंबाळकर वाडा बघू शकता तुम्ही. आता फक्त याचे काही थोडेफार अवशेष शिल्लक राहिलेले आहेत. आणि ही या निंबाळकर वाड्यातील विहीर.
असं चलतोय असं गाडामध्ये व्हिडिओ.
काय आवर
काय तटबंदी आहे बघण्यासाठी इतकं काय.
वरती.
फोटो काढूया. दिने पाणी व्यवस्थित मस्त हा घे.
बघा, या बाजूला गणेश मंदिर, राजवाडा, महादेव मंदिर, तलाव, रांगणादेवी मंदिर, यशवंत दरवाजा आणि हनुमान दरवाजा.
मित्रांनो, आता आम्ही गणेश मंदिर आणि राजवाडा पाहण्यासाठी जात आहोत.
मित्रांनो, हे गणेश मंदिर पाहू शकता तुम्ही.
ही बघा, दगडात कोरलेली श्री गणेशाची सुंदर मूर्ती आपण या ठिकाणी पाहू शकतो.
कृपया उघडू नये, पोलीस स्टेशन आहे ते.
तर मित्रांनो, गडावरील आणखी हे एक दुसरं महादेव मंदिर तुम्ही पाहू शकता.
बाजूला मित्रांनो, हे महादेव मंदिर आहे, बघू शकता.
हा काय का पोलीस स्टेशन मध्ये
आणि मित्रांनो, हा आहे राजवाड्याचा परिसर. हे जुनं बांधकाम तुम्ही पाहू शकता.
काय फिरतो?
मित्रांनो, समोर हे विहंगम दृश्य तुम्ही पाहू शकता. हे दृश्य पाहून मन अगदी प्रसन्न होऊन जातं.
आता आमचं सांग बोल.
आता आमचो प्रवास संपलो असा.
आता आम्ही घरात जाऊक निघालो.
घरात जाऊक निघालो.
थोड्याच वेळात.
थोडा वेळा.
चला रे.
काय खाल्लं त्यांच्याने?
तर मित्रांनो, आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. संपूर्ण रांगणागड फिरून झालेला आहे. लवकरच हा तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
शर्ट
तर मित्रांनो, आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालो आहोत. सगळ्यांचे मोबाईल पण आता लोज होत आलेले आहेत.
वळी सरले तर केळीची पाना गावतली असत्या.
हो, आणि आता.
केळीचं पाणी बघ, केळी बघा अजून आता बघ. तिथं.